ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नुकत्याच आजारातून उठलेल्या तरुणाच्या डोक्यात लादी आणि पत्रा मारून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगर कॅम्प चार मधील चौदा नंबर शाळेजवळ राहणारा यश वानखेडे हा राहतो. ती सायंकाळी चौदा नंबर शाळेजवळ उभा असताना आरोपी हऱ्या याने मागून येऊन यश याच्या डोक्यात सिमेंटचा पत्रा व लादी मारून यशला गंभीररित्या जखमी केलाय. यशच्या आईने सांगितल्याप्रमाणे यश हा नुकताच आजारातून बरा झाला होता. त्याची तब्येत बरोबर नसल्यानं त्याला घरच्यांनी बाहेर जाण्यास मज्जाव केला होता. परंतु आज सायंकाळी यशला हऱ्याने विनाकारण हल्ला करून गंभीर जखमी केलाय.
पोरगा चहा पिऊन खाली बाहेर निघाला आठ वाजता.
नाव काय तुमच्या मुलाचं?
यश धरम वानखडे, चौदा नंबर शाळा, पंधरा वर्षाचा.
आणि राहायला कुठे? वय किती त्याचं? ओके, नेमकं काय घटना सांगा.
खड्ड्याखाली गेला तो पोरा मित्रांसंग भेटायला. तिथं तो हरे आला, त्याला पाठीमागून पत्रे मारले, दगड मारले, इटा मारल्या आणि त्याला वार केला. आणि गांजा पितो, दारू पितो, ड्रग्स पितो.
सामान विकायला
सामान बी काढलं तेव्हा पोरगा पडून आला.
सामान काढलं.
त्याच्याच बायकोनी हॉस्पिटलला नेलं. ते रक्ताचं शर्ट भरलं होतं ते काढून फेकून त्याला त्याचं शर्ट घालायला दिलं घरचं.
कारण काय होतं मारण्याचं?
आम्हाला काहीच माहित नाही, काहीच कारण नाही, आमची दुश्मनी नाही त्या संग, काहीच नाही. हा खाली जाऊन उभा होता तिथं पोरांसंग. गांजा पिला होता तो, नशा केलेली होती त्याने. पोलीसवाल्याकडे पण तो बसून तिथून आम्हाला शिव्या गाया करतो, पण पोलीसवाले ऑप्शन घेत नाहीये. आम्ही बोलतो साहेब बघा यो आम्हाला शिव्या देतो. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला आम्ही याची कंप्लेंट करायला गेलो, त्याला कोणी बघत नाहीये. जा पहिले सेंटरला मेडिकल करून या, नंतर या, तेव्हा आम्ही कंप्लेंट घेऊ.
गोळा का
हा,
पुण्यावर गोळा काढतो.
तिथे एक नगरसेवक पण उभा होता. आम्ही त्यांना बी बोललो साहेब बघा आमचा पोरगा आजारी आहे, माझ्याकडे फाईल आहे, तो आर्मेट होता, त्याची तब्येत बरी नाहीये, त्या डोक्याला ताप आहे, तरी पण कोणी ऑप्शन घेत नाहीये. त्याचं एवढं रक्त गेलं, त्याला तीन चार टाके पडले, चार टाके पडले त्याला.
चार चार
तुमची पोलिसांकडे काय मागणी आहे?
पोलीस पोलिसांकडे मागणी यायला सजा द्या ना. यो मस्त तिथं बसून मला हसून शिव्या गाड्या असं असं करू लागला, तरी पण पोलीस काही बोलत नाहीये.
पोलीस
खाली एवढं बोलले पोलीस, अरे ए अरे चल चुप भेट चुप भेट. तो तिथं बसून आम्हाला शिव्या गाड्या करू राहिला. पोलीस अजिबात काही करू नाही राहिले. पोराचं एवढं खून गेलं.
त्याची उंबर तरी आहे काय?
उमर आहे का त्याची?
ते तो बघा आणि हा बघा,
या हऱ्याचं वय किती आहे?
अरे दोन तीन लेकराचा बाप आहे, तीस पस्तीस वय आहे त्याची.
चांगला बावरी घाट आहे.
त्याच्याच बायकोनी दवाखान्यात नेलं, जे जास्त रक्त ना ते भरलेलं शर्ट काढून फेकलं आणि त्याला त्या हऱ्याचं शर्ट दिलं. माझ्या नवऱ्यावर कंप्लेंट नाही झाली पाहिजे म्हणून.
पण ते बी त्यांनीच केली.
आणि तिथंच पोलिसात येऊन ब- खुशाल बसून शिव्या गाड्या करू राहिला. पोलिस ऑप्शन काहीच घेत नाहीये.
पोलिसांसमोर शिव्या करत होता.
हा पोलिसांशी बसून शिव्या गाड्या करू राहिला. साहेब बघा ना, यो असा असा बोलतो, साहेब बघा मला चिडवते, तरी साहेब काही बोलत नाहीये. अजिबात पोलीस काही ऑप्शन घेत नाहीये. माझ्या पोराचं एवढं रक्त गेलं, अजिबात काही घेत नाहीये. माझा पोरगा आर्मेट आहे, आजारी आहे, मी सांगते रडते, तरी पण पोलीस ऑप्शन घेत नाही. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला मी याची कंप्लेंट केली, जावा जावा पहिले मेडिकल करा. अरे हे तर बघा पोराचं रक्त किती गेलं. हा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.